Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपले सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे आणि आज आम्ही घेऊन आलेलो आहे आपणास जे समाजसेवेसाठी वेडे झालेले आहेत असे आगळेवेगळे व्यक्तिमत्व सन्माननीय अरुणजी मेश्राम साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज आपण जे आपल्या जन्मगावी सेलोटी या गावी आपण बौद्धविहार बांधलं आणि संपूर्ण खर्च स्वतःच्या खिशातून दिला आणि त्यासोबतच यावर्षी वाचनालयाचं उद्घाटन केलं आणि समाजासाठी आपण समाज प्रबोधन करत असतात, त्याकरिता आपल्याला कुठून प्रेरणा मिळाली व आपला थोडक्यात परिचय द्यावा ही आपणास विनंती.
मी अरुण मेश्राम, मुक्काम मूळगाव सेलोटी. पहिल्या वर्गापासून तर चौथ्या वर्गापर्यंत शिक्षणाची सोय नव्हती, असा आमचा मागासलेला गाव होता. जेव्हा चौथ्या वर्गाची बोर्डाची परीक्षा होती तेव्हा गावात साधन नव्हतं बोर्डाच्या परीक्षेला. तेव्हा मला आमच्या गावावरून धापरला म्हणून गाव आहे अशा ठिकाणी दोन तीन दिवस या आठवडाभर दुसऱ्याच्या घरी राहून परीक्षा द्यावं लागली होती. तेव्हापासूनची माझ्या डोक्यामध्ये अशी एक प्रेरणा आली की नाही बा, आपण मोठं झाल्यानंतर गावासाठी काही नाही काहीतरी करायला पाहिजे. हाच एक उद्देश घेऊन मी तेव्हापासूनच हा विचार करत असतो. भविष्यामध्ये या गावासाठी आपण कुठे जरी राहिलो तरी जेव्हा होईल आपल्या आपल्याकडनं तेव्हा या गावासाठी आपल्याला काही नाही करणं करायचं आहे. मी वयाच्या अठराव्या वर्षी गाव सोडला आणि मी पहिल्यांदा चंद्रपूरला नोकरी करायला रेल्वेत जॉईन झालो. आपल्या कमाईतून दहा पर्सेंट पाच पर्सेंट जे का होईना पण आपण या गावासाठी काहीतरी करायचं आहे हा उद्देश घेऊनच मी पूर्ण माझी नोकरी काढत आलो. आमच्या गावातील माझ्या बॅचचे लोक किंवा माझ्यापेक्षा लहान माझे बंधू भाऊ त्यांनी खूप प्रयत्न केले की नाही गव्हर्नमेंटच्या कोट्यातून या गावासाठी विहार किंवा समाज भवन किंवा काहीतरी बनायला पाहिजे, असे प्रयत्न सारखे करत राहिले. दोन हजार एक पासून मी पण त्याच्यात सामील होतो. पण आपण स्वतःच्या खर्चातून आपल्याला या गावासाठी काही नाही काही करायचं आहे आणि तोच उद्देश घेऊन मी <clears throat> गावातल्या लोकांकडे गेलो. गावातल्या लोकांना बोललोय मी, तुमचं सहकार्य मला मिळणं आवश्यक आहे. गावातल्या लोकांनी मला साथ तर दिली, पण त्याच्यामध्ये झालेलं असं होतं की विहार बांधायला जागा नव्हती. मी स्वतः प्लाट खरेदी करून त्या प्लाटावरती मी बांधकाम सुरू केले. मी जेव्हापर्यंत जिवंत आहे तेव्हापर्यंत हर वर्षी याचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम मी माझ्या खर्चातून आणि मी स्वतः उभं राहून करेन.